गायज बहिणी इथं भाकरी टाकला बसल्या आणि इथं सगळी भाजी कापतात. जाऊन ते आहे पिसल आहे काय ला बाहेर होतो, बाहेर होतो आहे मध्ये पिसरली काय आता. आमचं गोल्डन मॅन
नाच नाही करत हो आमचा.
गोल्डन मॅन आला आमच्या इथं.
या वाजवायला लागले.
फोनचा डिस्प्ले केलाय, फोनचा डिस्प्ले केलाय खतरनाक.
Catch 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 catch.
Catch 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 catch. Hello मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपला कालचा ब्लॉग असाल बघितला तर नक्कीच जा बघा आपले चॅनलमध्ये. आणि तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. आणि स्वागत आहे आपल्या या पहिल्या दिवसात. तर नवरात्री तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सो मित्रांनो, आज आहे पहिला दिवस, तर मस्त की आता आलो आरतीला. पहिले आरती घेतो. नक्कीच आपल्याला आता लवकर लवकर सबस्क्राईब करा. आपण नवरात्रीमध्ये पण आपला टार्गेट ठेवू, नक्कीच तुम्हाला सांगेल पुढे फ्युचर मध्ये. तर आजचा पहिला दिवस आहे, नक्कीच ब्लॉग येणार बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा. आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसेल आणि आपले लगातार दहाचे दहा दिवस ब्लॉग येतील. मी ट्राय करेन नक्की टाक नक्की ब्लॉग टाकीन पण. चला आता पहिले आरतीला जाऊया. चला तुम्हाला खाली जाऊ. कौस्तुभने हर्षलने लय स्ट्रगल केले, पार खुर्ची आणल्या. आता बसता सगळे जेवायला बसते परिवार. जेवतो मस्त की पहिले पाय पडून घेतो मग जेवतो. खतरनाक दोघांना लय वाट स्ट्रगल केले. बाईक बसलो जेवायला.
जस्ट सगळी बरोबर आज जेवले, चालले जरा बँकेत पैसे टाकला. सगळ्यांचं जेवण झालं तरी भाई आता जेवायला बसलाय.
काम आहे, काम करत.
कामा यो लय जेवतय. चाललोय आता देवाऱ्यान पाया पडला. देवाऱ्यान मस्त आम्ही तिघ जण चाललोय. हर्षल भाई आता लय टाईट मध्ये फाईट जेवलाय. किती अरे किती लागतात? तीन, दोन वेळा भात आणि एक भाकरी.
हा, चांगलं आहे ना.
भाई फुल जेवला आता. परत असं पाय पडतो आता. कसं भाई पण फुल जेवलाय.
याने तर सातव्याला भात येत नाही, सांगत नाही म्हणून.
इथे आलेले मांजराचे सिद्धा खायला बसला आता. ते मांजर खायला वाटतं आम्हाला. आई जस्ट पाय पडलाय. कस्तूप डीजे कस्तूप निघलाय, फुल आयोजन करायला घेतलाय. हो कसं आहे, कुठला डीजे आहे तुझा?
होममेड आहे.
होममेड कस्तूप आहे डीजे कस्तूप. आणि कसं म्हणतो नाना किंग. फुल आता करायला घेतलाय आयोजन नियोजन. वर्किंग प्रोग्रेस आहे, वर्किंग प्रोग्रेस. इथं बॅनर लावायला घ्यायचा इथं. बाकी इथं सगळी भाकरी टाकतात बहिणीचा. इथं हाय करा सगळी, हाय करा बोललो. वहिनीचा इथं भाकरी म्हणतात सगळे. गायच बहिणीचा इथं भाकरी टाकला असल्या आणि इथं सगळी भाजी कापतात. जाणते आहे पिसल आहे काय ला बाहेर होतो, बाहेर होतो. आहे मध्ये पिसरली काय आता काय हाय कर, हाय कर इथं. मित्रांनो जस्ट चहा बी पिऊन घेतला, फ्रेश झालोय आता. तर आजचा पहिला दिवस आहे, तर काय विषय असेल एवढाच तर नक्की ब्लॉग इन करतो बघा. चाललोय आता खाली. आणि कसं माहिती आलं कामाला. हो बाबा, दे बायला
हो, भेटल पगार, भेटल भेटल पगार त्याला, भेटल पगार.
कसं काला कामाला. ए कसं परत घरी येशील का लगेच?
नाही.
आठ ते आम्हाला बोलतो साडेआठला परत घरी येईन.
सात वाजता आरतीला ढोलकी घेऊन विपुल भाई. टाइम झाला आता आरतीला. वन साईड नाचतं ना ढोलकी वाजतोय, येत पण यायला बा आता. नीट होतो नीट. त्याच काय आरती झाली भाई तर ढोलकी वाजतोय. काय ते बोल, काय काय खेळता नाही, काय खेळता रे?
आम्ही गणपती गणपती गणपती.
गणपती इथं अभ्यास त्यांचा गणपती पळाला. तू काय करतो रे? अरे आज पत्र रंगायचं कुठं तरी.
दाखवा दाखवा, इथं बघा किती पत्ते भरले आम्ही.
काय करता मग तुम्ही?
आम्ही गणपती गणपती.
हे गणपती गणपती खेळतात, बाकी सगळी इथं पोरं बाहेरच बसले, पबजी खेळतात ना सगळी. नाही ऐकत सगळी, पबजी खेळतात. आमच्या गोल्डन मॅन,
नात नाही करत हो आमचा.
गोल्डन मॅन आला आमच्या इथं.
या वाजवायला लागले.
काय आम्हाला बोलायला वाजवलं त्याला. गोल्डन गोल्डन मॅन बालू भाई, वन साइड किंग,
अजून मोठी चाई नाही पण ती घालून आलो नाही.
तेच वन साइड आहे.
तुटला तुटला सांग.
जेवायला होतं शरीर कौशी जेवायला, आमच्या जेवायला पण देत नाही.
जेवताय मी.
भाई कोबी खायला चालू केली, भात होता म्हणून थांबवले कौशी. भाई आपला भाषा आहे, वन साइड किंग आहे, वन साइड. बसलं जेवायला. फायनली आमचं वरण आहे आणि भात गरम गरम भात आहे एकदम. बापा एक तर भात
सिद्धा सिद्धा जागेवर बसलाय, सिद्धा दाखवलं नाही.
काय
टाकू बरं बिर्याणी एवढा भात घेतला तुम्ही.
हा फोनचा फोनचा डिस्प्ले केलाय, फोनचा डिस्प्ले केलाय खतरनाक.
Catch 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 catch.
Catch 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 catch.
नाही तिकडे बाजूला कॅच फेकली, बाजूला कॅच सोडली आणि फोन उडलाय.
बालूनी सोडली.
बघू इथं दाखव, इथं दाखव ना. ओप्पो. आज तर कुठे गेलो ना, आज पहिलं होता, आज काहीतरी नियोजन नव्हता.
आज पाऊस नाही, पाऊस.
या पाऊस अजून खपत नाही, अजून गेला नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. Bye guys,
आणि सिद्ध्याचा मोबाईल हरवले, मोबाईल सिद्ध्याचा मोबाईल हरवले. सिद्ध्या सिद्ध्या मोबाईल हरवले ब्लॉग.
बाय गाय.